एसटीचा तिढा नेमका आहे तरी काय? सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी आणि सुरक्षित सेवा पुरवणारी ST बस गेल्या काही दिवसांपासून ठप्प आहे. यामुळे सर्वसामान्यांसोबतच ST कर्मचाऱ्यांचे देखील हाल होत आहेत. काही कर्मचाऱ्यांनी टोकाचा निर्णय घेत आत्महत्या केल्या. ST कर्मचाऱ्यांवर हा टोकाचा निर्णय घेण्याची वेळ कोणामुळे आली? ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या नेमक्या आहेत तरी काय? राज्य सरकार कुठं अडून बसलंय? लेट्सअप मराठीने ST संपाचा नेमका तिढा काय आहे हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न केलाय. ST कर्मचाऱ्यांनी संप का पुकारला? ST कर्मचारी वाईट परिस्थितीत देखील वर्षभर सेवा पुरवतात. या सेवा देताना एसटीच्या निकृष्ट स्थितीमुळे चालक आणि वाहकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. अशातच पगार कमी असल्याने ST कर्मचाऱ्यांना उदरनिर्वाह करणं देखील अत्यंत अवघड होतं. मग ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या नेमक्या आहेत तरी काय? राज्य परिवहन महामंडळाचे राज्य शासनात विलिनीकरण करून ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा ही मुख्य मागणी आहे. राज्य सरकारमध्ये एसटीचे विलिनीकरण झाले तर प्रवाशांना फायदा होईल का? राज्य सरकारमध्ये एसटीचे विलिनीकरण झाले तर एसटीला विविध प्रकारचे कर द्यावे लागणार नाहीत आणि त्यामुळे भाडेवाढीमध्ये काही प्रमाणात सूट मिळेल आणि प्रवाशांनाही चांगल्या सुविधा मिळतील. सध्या काय परिस्थिती आहे? प्रश्न सुटत नसल्याने उच्च न्यायालयाने एक समिती नेमली. ही समिती महामंडळाचे खाजगीकरण करण्याचा विचार करणार आहे. मात्र विलिनीकरणाच्या मुद्द्यावर ST कर्मचारी ठाम आहेत आणि सरकार समितीच्या अहवालाकडे बोट दाखवतंय. राज्य सरकारचं म्हणणं नेमकं काय? ST महामंडळ विलिनीकरणाचा प्रश्न हा लगेचच न सुटणारा आहे. उच्च न्यायालयाकडून नेमलेल्या समितीपुढे कर्मचाऱ्यांनी बाजू मांडावी. समितीच्या अहवालावर सरकार चर्चा करण्यास तयार आहे. ST कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी त्यांच्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत. आतापर्यंत सरकारांनी सातत्याने याकडे दुर्लक्ष केले आणि त्यामुळेच हा संघर्ष निर्माण झालाय. सामान्य माणसाच्या घरापर्यंत सेवा पुरवणारी ST नक्कीच सरकारी मालमत्ता आहे. मात्र ही लालपरी सर्वसामान्यांची जीवनवाहिनी आहे.